पूर्ण गेलाय तो, ऑलरेडी कापलाय पूर्ण. नानू तुला आवडला का ग? कसा आहे? आणि इकडे छान अशी स्कूल बॅग दिली आहे नानूला.
अरे बा,
शेप हे काहीतरी असं आहे,
मधु कोण आहे ग नानू?
मधु मधुलिका
कोण आहे? मधुलिका. आणि आणि नानू मधुलिकाचा कोण आहे ग?
वाईफ.
<laughs>
उचलायचं असतं याने.
अरे वाव गाडी असे करते.
असं आहे ते. हो.
हा बाबा ये का माझ्यासाठी.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे सॅटरडे आणि मॉर्निंग झाली, एकदम लेझी मॉर्निंग झाली. बऱ्याच गोष्टी आहेत करायच्या, म्हणजे आज आणि उद्यामध्ये सॅटरडे संडेमध्ये भरपूर गोष्टी आहे, पण कुठली आधी करायची आणि कुठले नंतर करायची हे आमचं ठरतच नाही आहे. त्याचे भरपूर कारण आहे असे. सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझा दात, त्याची ट्रीटमेंट करायची आहे. त्याची ट्रीटमेंट केल्यानंतर मी काय कामं करू शकणार नाही याचे याचा विचार करता करता ती ट्रीटमेंट नुसती ढकलली जात आहे. गुरुवारीच करायची होती, पण माझे एक दोन शूट्स आले, तर thanks to doctor. आता त्या माझ्या फॉलोअर आहे, त्या सगळं समजून घेत आहे म्हणून चांगलं की त्यांना सांगता की ताई शूट्स आले आता आणि त्याच्यामुळे ना मग दात तुटणार आहे माझा, थोडासा बारीक होणार आहे आणि तो दिसायला चांगला दिसणार नाही. सो त्यांचं पण तेच म्हणणं की तुमचे काय शूट्स वगैरे ते सगळं आवरा आणि त्यानंतर मग आपण हे करू. आणि गोष्ट अशी आहे की आम्हाला या सॅटर्डे संडेलाच ते करावं लागणार आहे, कारण नेक्स्ट वीकेंड आम्ही निघणार आहे गोव्यासाठी आणि त्याच्या आधी ते फायनल झालं पाहिजे. सो भरपूर साऱ्या अशा मिक्सअप गोष्टी होत आहेत, तर मलाच माहिती नाही आहे आज आणि उद्यामध्ये आम्ही कशा गोष्टी प्लॅन करतो आहे. पण जे काय होते म्हणजे तुमच्याशी व्लॉगमध्ये पुढे शेअर करू म्हणून म्हटलं आजचा व्लॉग आता सुरू करूया. सकाळ झाली, मी अजून काही खाल्लं नाही आहे कारण वेळच नाही आहे. माझं झालं ठीक आहे, जेव्हा जोराची भूक लागेल तेव्हा बघू. आणि मी आज चहा पिला की भूक लागली नाही पाहिजे. रोशन आहे आणि रोशनचा भाऊ आलाय, म्हणजे मामे भाऊ आलेला आहे, तो पण एका कामासाठी आलेला आहे. तर त्या तो आणि रोशन उद्या बाहेर जाणार आहे, तर मी आणि अनाया तेवढ्या वेळात काय करायचं हा सुद्धा आमचा काही ना काही काही ना काही प्लॅन चालला आहे. सो जे काही ठरेल ना ते तुमच्याशी मी व्लॉगमध्ये शेअर करेलच. आजचा व्लॉग जर खूप मोठा नाही झाला, फार गोष्टी नाही मला शूट करता आल्या, तर मी हाच व्लॉग उद्या कंटिन्यू करेल. आणि आतासाठी ना माझे शूट्स आहे एक दोन, आता ऑलरेडी अकरा साडे अकरा बारा होत आहेत. सकाळी एकदम निवांत चाललं, पोस्टिंग, माझे व्हिडिओज एडिट व्हायचे आहे, सगळ्या गोष्टी अशा एकत्र आल्या आहे. सो तरी पण मी वेळ मिळेल तसा एडिट करून बर्थडेचा व्लॉग आज पोस्ट केलेला आहे. I hope तुम्ही तो सगळ्यांनी बघितला असेल, कारण बर्थडेचा व्लॉग टाक, बर्थडेचा व्लॉग टाक असे खूप कमेंट्स होते. I know थोडासा उशीर झाला, पण हॉचपॉच तेवढीच चाललेली आणि पुढचा वीकसुद्धा माझा खूप बिझी असणार आहे, कारण मला गोव्याची पॅकिंग वगैरे सगळ्या गोष्टी बाकी आहेत. सो ठीक आहे, जे काही आम्ही तुमच्याशी अपडेट सगळे शेअर करेल. आता सध्यासाठी आम्ही शूट्स करतो, दोन तीन शूट्स आहे, सगळं मला आवरून जायचं आहे, कारण त्याच्यानंतर एकदा दात तुटला की मला तो शूट करता येणार नाही आहे कुठलेच. आणि असं ठरलं की उद्या जायचं होतं, पण उद्या संडे असल्यामुळे मग ते लॅब टेक्निशियन वगैरे जे आहे, जे कॅपचा साईज घेणार ते अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मग मला आजच जावं लागणार आहे. सो मी आता शूट्स करते दिवसभर, जेवण वगैरे आता सगळं बाहेर बघू आणि मग त्यानंतर आम्ही जाणार आहे हडपसरला माझ्या डेंटल ट्रीटमेंटसाठी. त्यानंतर रात्री किती वाजेपर्यंत घरी येतो ते माहीत नाही, उद्याचे अजून काय प्लॅन्स ठरतात माहीत नाही, पण जे काय असेल तुमच्याशी ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मी सुंदर अशी तयार झाली आहे, माझा हा लुक कसा दिसतो आहे आणि मला तुम्ही हे नक्की कमेंट करून सांगा की मी वेस्टर्न म्हणजे अशा कपड्यांमध्ये छान दिसते. आता मी कुठला कॉट सेट घातला आहे तुम्हाला मी दाखवते. अशा कपड्यांमध्ये छान दिसते की मी साडीमध्ये छान दिसते की मी सलवार कुर्ती किंवा अशा गोष्टींमध्ये छान दिसते, नक्की कमेंट करून सांगा. एक शूट करून झाला आणि त्यानंतर खूप जोराची भूक लागली होती. सो रोशन पार्सल घेऊन आला, तेवढ्यातच मी अनायाचं जे काही जेवण बनवायचं होतं ते पण बनवून घेतलं आणि इकडे लगभग खाते आहे मी, कारण दुसऱ्या शूटसाठी परत तयार व्हायचं होतं.
तू दाखव मला काय आहे ते.
बघू ग.
भात घेतला नानू, प्लेट दाखव, प्लेट दाखव, प्लेट दाखव दाखव.
काय घेतलं ना तू? काय आहे ते?
दोन दोन तास लागते का तुला जेवायला? आणि ऐको नानू, नानू त्याच्यावर काय आहे ग? टिफिनवर काय आहे?
डब्बे.
काय आहे त्याच्यावर?
हाती आजा.
हा तिला जा.
हाती आजा.
नानू तू कशी आली बेटा नाईट सूट घालून, त्याच्यावर बेलीज घालून? हे शूज घालायचे होते तुला, हे बघ घालते का हे?
हे खाते.
हेच घालते
माझे मानिशू.
कसं?
ही मानसी आहे. मारून गायची. हॅपी बर्थडे गायचं दिलं.
हो का?
हॅपी बर्थडे गायचं गिफ्ट असं मला
अच्छा, हॅपी बर्थडे करायला घातले होते तिने हे शूज
दिलं.
अच्छा.
निघाल.
नेहाकडे.
अच्छा, हे नेहाकडे हॅपी बर्थडे आहे ते, त्याला काय म्हणतात?
अच्छा, गिफ्ट. अक्षू हाय.
Yashodhan gents P G hostel ना, हडपसर.
हां, सो आता आम्ही निघालोय हॉस्पिटलला. तीन वगैरे वाजतात आता. सगळे जेवढे काही शूट होते ते आवरले, थोडंसं काही राहिलंय पण ते तेवढं इम्पॉर्टंट नव्हतं म्हणून ते सोडलं आम्ही, कारण मग आम्हाला हडपसरला जायला पण खूप वेळ लागेल आणि तिथनं यायला पण रात्रच होणार आहे. सो आता म्हटलं आपण विदाऊट डिले निघूया. खाण्यापिण्याचं सगळं सगळ्यांनी बाहेरून केलेलं आहे आणि तिथे जाऊन आता पहिले ट्रीटमेंट. अक्षू आहे त्याच्यामुळे रोशनला कंपनी त्याला बोर होणार नाही आणि त्यांचा तिथे बाजूला कॅफे सुद्धा आहे. सो या दोघांना तिथे बसून काय खायचं प्यायचं ते करू शकतात आणि अनाया तर आहेच त्यांच्याबरोबर. आणि माझी काही ट्रीटमेंट फार वेळ नसणार आहे, एक तास मॅक्सिमम लागेल आम्हाला पोहोचायलाच, एक दीड तास लागेल. त्यानंतर ट्रीटमेंट आणि मग नंतर येतानाचे काय प्लॅन्स आहे अजून काही ठरलेलं नाही आहे. सो जे काय असेल ते पुढे ब्लॉगमध्ये शेअर करतेच.
चिल लाईफ, चिल लाईफ.
हो, दारू पिण्याचं आणि झोपायचं <laughs> जिथे वाटलं तिथे.
सो तर असं काहीसं आहे. सो आता यानंतर माझा दात असा दिसणार नाही, तो थोडासा बारीक होणार आहे, कारण कॅप बसवायची आहे आणि कॅप मला वाटते दोन तीन तीन दिवस तरी मिनिमम लागतील. सो तीन दिवस तो तसा दिसेल. तर मोस्टली मी व्हिडिओ पण शूट करणार नाही, कारण तो बघायला पण चांगला वाटणार नाही ऑलरेडी. हां, आणि ही पा जशी होती तशी आली आहे. काल नेहाने तिला बर्थडे गिफ्ट हा टिफिन बॉक्स दिला, तिने तो अक्षूकडनं खोलून घेतला. मी काही खोलून देत नव्हती, कारण मला सगळे जे काही अनायाचे गिफ्ट्स आलेले आहेत त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे, तर मी अजूनपर्यंत काही खोललंच नाहीये. पण हे गोष्टी तिने एक दोन अक्षूकडनं खोलून घेतल्या आणि तो ती कंटिन्यू हातात घेऊन आहे, तिला सोबत तो घेऊन पण यायचा होता. शूटसाठी आम्ही तिला नाईट सूट घातला होता, एक शॉर्ट होता नाईट सूटवर घ्यायचा ब्रशिंगचा, तर तोच नाईट सूट घालून ती आली पण आहे आणि भरलेलं तोंड पण घेऊन आली आहे.
तो हे भरलेले तोंड दाखव ना.
मी थोडंसं पुसलं, पण बाकीचं ती मला पुसू देत नव्हती. तिला म्हटलं बाबाकडे जा. कधी कधी हो इथे पण आलाय.
इथे पण आलं.
कधी कधी कसं असतं, काही गोष्टी तिला बाबाच्या हातानेच करायच्या असतात आणि काही गोष्टी तिला मम्माच्या हातानेच करायच्या असतात. सो ते आम्ही त्याच्याबद्दल माहित नाही, ते तिचं डोकं फिरतं कधी कधी. सो तिला माझ्या हाताने नव्हतं करून घ्यायचं, तिला म्हटलं बाबांना पुसून माग, पण ती गेली नाही, तिने काही पुसून मागितलं नाही, ते तसंच आहे. आणि तिचं जेवण वगैरे करून घेतलं, आमचं पण झालेलं आहे. आता निघालोय, बाकी पुढे काय काय होतं आणि दात माझा कसा दिसतो हे सुद्धा तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये पुढे. So stay tuned.
So मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या दाताची ट्रीटमेंट सुरू आहे आणि त्यासाठी मी हडपसरला जाते. या आहेत डॉक्टर मेघा आणि त्यांचं हडपसरला क्लिनिक आहे. तिथे माझ्या दाताची ट्रीटमेंट चालली आहे. माझा दात समोरनं तुटला होता आणि तो दिसायला चांगला दिसत नव्हता, म्हणून तो व्यवस्थित करून घ्यायचा होता. सो एक सिटिंग झाली होती रूट कॅनलची, ही सेकंड टाईम. आता रूट कॅनल त्या क्लोज करणार होत्या आणि माझा दात न थोडा बारीक करून घेणार होत्या, म्हणजे पुढच्या वेळेस आल्यावर आम्हाला कॅप बसवता येईल त्याला. सो आज कॅपचं मेजरमेंटसुद्धा घेणार होतं. सो पहिले तर रूट कॅनल करून घेतलं, त्यानंतर ते प्रॉपर क्लोज केलं, त्यानंतर माझा दात बारीक केला आणि त्यानंतर आता कॅपसाठी मेजरमेंट घ्यायचं होतं. आधी रोशननी वगैरे जेव्हा रूट कॅनल केलं होतं आणि कॅप बसवली होती तेव्हा कसं हाताने घ्यायचे मेजरमेंट असं तो म्हणाला, पण आता ना ही खूप छान टेक्निक होती त्यांच्याकडे. डिरेक्ट स्कॅन करतात ते आणि पूर्ण ते बघू शकतात की दात कसा आहे, बाईट कशी होईल, सगळ्या गोष्टी ते त्या स्कॅनमध्ये बघू शकतात. अशा प्रकारे माझा दात दिसत होता आणि प्रॉपर असं मेजरमेंट घेऊन त्यांनी माझ्यासाठी कॅप बनवायला टाकली. तर माझा ओव्हरऑल ना ट्रीटमेंटचा एक्सपिरियन्स खूप छान होता. त्यांनी खूप छान माझी ट्रीटमेंट केली आणि आम्हाला लांबून जायला लागायचं, त्याच्यामुळे त्यांनी वेळा पण खूप छान मॅनेज केल्या. माझ्या कामानुसार त्यांनी प्रॉपर एक दिवस न घालवता सगळ्या गोष्टी करून दिल्या. सो मी यांना हायली रिकमेंड करेल. जर तुम्हाला सुद्धा काही दाताची ट्रीटमेंट असेल, काही करायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा त्यांचा ॲड्रेस वगैरे चेकआउट करू शकता. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स मेन्शन करते. आणि त्या माझ्या ॲक्च्युली फॉलोअर्स आहेत, त्याच्यामुळे त्यांचा खूप आग्रह होता की आमच्याच बाजूला कॅफेसुद्धा आहे, तिथलं पण तुम्ही काहीतरी नक्की टेस्ट करा. सो त्यांनी माझ्यासाठी बर्गर सांगितला होता, मी बर्गर आणि बाकी काही गोष्टी आणखी टेस्ट केल्या.
आणि आत्ता जस्ट आम्ही घरी आलो आणि माझा दात असा काहीसा दिसतोय.
पूर्ण गेलाय तो, ऑलरेडी कापलाय पूर्ण. आता तीन चार दिवस असाच असेल आणि मग त्यानंतर आम्ही कॅप बसवून घेऊ. सो तो एकदम नॉर्मल होईल. सो आजच्यासाठी मी एवढंच शूट करते व्लॉगमध्ये. उद्या काय असणार आहे तुमच्याशी याच व्लॉगमध्ये कंटिन्यू करते. आता मी खूप थकलो आहे, सव्वा दहा झाले आहेत, you can see. आणि आता अनायासाठी काहीतरी जेवायचं बनवायचं आहे आणि अशा दातासोबत शूट करायला मला पण चांगलं वाटत नाही आहे, पण बहुतेक एक दोन दिवस तुम्हाला असंच बघायला लागेल. सो ठीक आहे, मी आता तिचं जेवण बनवते, तिला खाऊ घालते आणि आजच्यासाठी मी इथेच व्लॉग संपवते. आपण भेटूया उद्या.
दुसऱ्या दिवशी रोशनाचा मामेभाऊ बाहेर जाणार होता, त्याच्यामुळे मी एकटी होती आणि म्हणून मी माझ्या मैत्रिणीकडे गेली. तिचा आग्रह होता की माझ्या मुलीचं ना बालगीत असतं, तिथे मला तुला न्यायचं आहे, तू सुद्धा हा एक्सपिरियन्स एकदा घे. आणि मी तिथे गेली आणि मला तिथे खूप छान वाटलं. मीच नाही तर अनायाने पण खूप एन्जॉय केलं. या व्यतिरिक्तही तिथे आम्ही पूर्ण दिवस खूप छान घालवला आणि खूप छान वाटली ते गाणी ऐकून. पण त्यानंतरचं मी फार असं काही शूट केलं नव्हतं आजच्यासाठी.
सो त्या दिवशी नंतर मी आज व्हिडिओ शूट करते. आजही माझी शूट करायची इच्छा नव्हती कारण दात आहे तसा आहे. फायनली उद्या रात्री तो व्यवस्थित होणार आहे, त्याच्यावर कॅप लागणार आहे.
ते घेते का नानू? ते घेते घेते का सगळं?
दुसऱ्या दिवशी म्हटलं होतं की व्हिडिओ शूट करेल, पण तो मी काही केला नाही कारण मलाच चांगलं वाटत होतं अशा दातासोबत करणं. पण आता असं झालं की आम्हाला जायचं आहे गोव्याला, त्याची पॅकिंग बाकी आहे. बाकी माझे एक दोन व्हिडिओ शूट करायचे जे मी प्लॅन करून ठेवले होते, ते म्हणजे अनायाचा बर्थडे प्लॅनिंग मी कसं केलं सगळं हे भर भरपूर लोकांना जाणून घ्यायचं होतं, तर ते मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर तो एक व्हिडिओ शूट करायचा होता, त्याचबरोबर मला आपला गिफ्ट अनबॉक्सिंगचा व्हिडिओ शूट करायचा होता. तर म्हटलं जाऊ दे, आता दात आहे तसं आहे, आपण शूट करूया. सो म्हणून त्या दिवशी नंतर मी तोच व्लॉग आज कंटिन्यू करते. आणि आता ना मी छान अशी तयार झाली आहे, अनायाला सुद्धा रेडी केलं. आम्ही चाललो आहे हळदी कुंकवासाठी. तर म्हटलं आता तयार झालीच आहे तर आपण गिफ्ट अनबॉक्स सुद्धा करून घेऊ. ते गिफ्ट्स आम्ही अजून स्वतः बघितले नाही, एक दोन गिफ्ट्स फक्त ओपन केले होते, ते म्हणजे फक्त नेहाने दिलेला गिफ्ट जे काय होतं ते ओपन केलं होतं, अदरवाईज बाकी सगळे तसेच पॅक आहेत. सो तुमच्याशी पण शेअर करते आणि मी पण बघते की काय काय गिफ्ट्स आले आहेत.
काय आहे का नानू हे?
काय आहे नानू, काय आहे? हाती राजा. सो सगळ्यात पहिले आपण सुरुवात करू नेहाच्या गिफ्ट पासनं, कारण ते आम्ही ओपन केलेलं आहे. सो हा एक मस्त टिफिन बॉक्स नेहाने दिलेला आहे आणि मला खूप आवडला आणि अनाला तर खूपच आवडला, कारण तो तिला टिफिन बॉक्स नाही तर तिला अशी बॅग वाटत आहे. खूपच मस्त टिफिन बॉक्स आहे. नानू तुला आवडला का ग? कसा आहे? छान आहे. हा
आणि नानू तू कुठे पण सोबत नेते का तो? बघू मला, मी पण बघू का ग प्लीज?
हा नानूचे गिफ्ट आपण सगळे बघू. हा तर याच्यामध्ये ना ऍक्च्युली इथे पण जागा आहे, इथे स्पून पण होता, हा, आणि आतमध्ये पण जागा आहे आणि एक छोटीशी डबी आहे ज्याच्यामध्ये आम्ही नानूसाठी ड्रायफ्रुट्स घेऊन जातो.
मी पण बघू का? तू बस.
सर एकाच डब्यामध्ये खूप गोष्टी येतात, हो की नाही? हा नानू तिथे सांग तुला कसा वाटला, कसा वाटला तुला व्हिडिओ, हे सॉरी डब्बा कसा वाटला, कसा वाटला तुला हा टिफिन? छान आहे ना?
आणि तू कसा घेते? तू घेऊन दाखव
तू घेऊन दाखव कसा घेते तर.
गिफ्ट.
दुसरं गिफ्ट बघायचंय का तुला? हे बघ ये.
मी मी
नेहाने तिला स्कूल बॅग पण दिलेली आहे, कारण आमचं प्लॅनिंग चाललं आहे की तिला स्कूलमध्ये पाठवायचं.
वाव
तर नेहाला ते कळलं आणि तिने छान अशी स्कूल बॅग दिली आहे नानूला.
नानू, अभि बा बा बा, मी घेऊ का हे?
किती छान आहे ग.
माझं पण आहे.
माझे हे ये आपण लावून बघू.
ये ये, तुला घालून बघू कसं दिसते. ये ना.
अबे कसं ग?
अरे
आ आ आपण नेक्स्ट गिफ्ट खोलायचं का तोपर्यंत?
अरे यार, कसं लावायचं ग? हे बघ नानू,
वाव, नानूचं गिफ्ट.
खेळायला कामाला येतं नानूला.
ये
वाव नानू, तुझ्यासाठी बघ हेअर बँड.
हे बघ ग नानू, काय सुंदर आहे. वा, मी लावू
आओ
वा,
का?
हं?
तुला नाही पाहिजे? मी घेऊ?
नाही.
बघ ना किती छान हेअर क्लिप्स आहे तुझ्यासाठी.
मग ये पटकन घे घे पटपट.
बघ, हे बघ,
आ
मस्त आहे ना?
हा म्हणून
हा,
नानूचं काय
गिफ्ट.
घेते का तू?
हं?
शेप हे काहीतरी असं आहे.
मला दे ना.
हा घे.
मला दे.
तिथे बस, तिथे बस मम्मा जवळ.
हम्म, राहू दे, करू दे.
हा इथे घेऊन दाखव, इथे इथे घेऊन दाखव नानू.
नानूला अजिबात काही इंटरेस्ट येत नाहीये ते गिफ्ट गिफ्ट वगैरे मध्ये.
उलट पूर्ण पसारा दिसतो.
आणि हे गिफ्ट मधून दिलेलं आहे बहुतेक, दाखवलं होतं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये. नानू हा गेम पण मम्माने घेतला नानूसाठी, मम्माने.
वाव,
आ.
दाखव तुला.
हा.
आ मधुनी नाही, मम्मा मम्मा मी मी घेतला तुझ्यासाठी.
तुका मी नाही घेतला, तू घेतला.
हो मी, तू नाही घेतला. हो.
मधू कोण आहे ग नानू?
मधू मधुलिका.
कोण आहे?
अरे बापरे,
मधुलिका. ओके, तिला सांग नानू, thank you Madhulika म्हण तिला.
हा एक गेम घेतलाय मी नानूसाठी, मी घेतलेला आहे हा, जे आम्ही बर्थडेच्या नाईटला दाख ठेव.
मधुलिका का मम्मा
हो.
मधुलिका तू म्हण.
नाही म्हणतो.
आणू आणि नानू, मधुलिकाचा कोण आहे ग?
बायको
अरे बाप बापरे, कोण आहे?
<laughs>
बायको
बाय बो.
आणि त्यांच्याकडे काय आहे?
काय तू?
खेळणार तू हे?
व्हेरी गुड.
हा
हा, हे याच्यातून वेगळे वेगळे साऊंड निघतात का बहुतेक?
नाही नाही, सांगते तुला, खाली बस.
हे काय आहे? पिंचल आहे का बायको ते?
पेन्सिल नाही आहे हे बघ, हे असं उचलायचं असतं याने.
हा?
अरे कसं
अच्छा, फिशिंग.
कसं आहे पण हे?
असं हाताने.
बाबा करून दाखवणार फिशिंग नानू. काहीच नाही अंकित, ते त्याच्यात टाकायचं, असं उलट करायचं.
नाही, पण ते स्टिक नाही येते वरती, असं काहीतरी आहे ते.
असे की.
तुझं गिफ्ट आहे नानू हे?
हा, उघडू.
उगलू ते कसे उघडते का?
हा. असं.
तुला आवडलं का नानू हे गिफ्ट?
हा.
आवडलं तुला?
हा.
हे पण मम्मानेच घेतलंय, हे पण मम्माने घेतलंय.
हा. अबे.
हा, नानूसाठी क्ले, क्ले आहे, क्ले
कामा.
क्ले आहे आणि याच्याने असे डिझाईन्स बनतात माहिती का तुला वेगळे वेगळे.
काका पण.
काढू पण का? बर, नानू आता क्ले खेळणार आणि घरात कचरा करणार. ओके.
टाकू. हे. केली.
अरे बापरे, नानूला छान डिनर सेट आला.
हम्म.
वाव, वाटी, प्लेट, चम्मच.
वाव.
Nice colour.
Mama.
हा, हे छान आहे, हे आवडलं मला.
कापायचं.
काय कापायचं काय आहे ग ते? ते ऑटोमॅटिक चालणारी.
हा, ठीक असायला पाहिजे.
Go riders L E D wheels.
हा, ब्लू.
अरे नानूकडे तर ऑलरेडी आहे ग ही.
ओ.
पण ठीक आहे, जर मोठे चाकं असतील तर कामाची आहे ती खाली चालवायची.
वाव.
तुझ्या सगळ्यात कामाची गोष्ट आहे नानू ही.
वाव, गाडी.
कोणी दिली आहे ग नानू ती?
Pawan uncle.
हा हो रे, याचे आहे मोठे चाक.
Pawan uncle.
Praveen uncle कोणी दिली?
Pawan uncle. Pawan uncle.
Thank you म्हण त्यांना.
Thank you, Pawan uncle. Pawan uncle.
हा
Pawan uncle.
हा, आपण आता ठेवून देऊ.
अबे. वाव. असे करते.
असं आहे ते. हो, कळलं का तुला?
हा. हा. ते पाहिजे मला इथं. अबे तुला.
सो एवढे काहीसे गिफ्ट आहे आम्ही ओपन केले आणि सगळ्यात जास्ती त्यांना काय आवडलं असेल तर ती सायकल आवडली आहे. आणि युजफुल म्हणाल तर मस्त अशी बॅग आहे, टिफिन बॉक्स आहे, तिच्यासाठी प्लेट आहे. तर युजफुल गोष्टी पण खूप साऱ्या आल्या आहेत. आणि हे काही गेम्स होते जे मी तिच्यासाठी मागवले होते. आणि एक सरप्राईज आहे, सरप्राईज नाही ॲक्च्युली, ते मी सांगून ठेवलं होतं तुम्हाला याच्या आधीच की त्याच्यामध्ये टेंट आहे जो मी मागवला होता अनायासाठी, पण नानूसाठी ते सरप्राईज आहे. आणि नानूला टेंट बघितल्यावर कसं वाटते हे आम्हाला बघायचं आहे, तिचं रिॲक्शन बघायचं आहे. म्हणून आता आम्ही बोरनांसाठी चाललेलो आहे, तर तेवढ्या वेळात रोशन ते ओपन करून ठेवेल आणि मग बघू तिचं रिॲक्शन कसं असतं ते.
हम्म.
बाबाला विचारशील माझ्यासाठी सरप्राईज रेडी आहे?
बाबा, ये का माझ्यासाठी
दे तुझा फोन.
मीच घेत होते. हा
हे बघ नानू इकडे.
सरप्राईज. कसं वाटलं तुला? जाऊन बघ. चॉकलेट मध्ये खुश आहे ती सध्या.
चॉकलेट्स ठेवून दे मग जा.
अरे बाबा माझ्या हातात देत नाहीये ती. बरं इथे ठेव, इथे ठेव तुझी चॉकलेट, इथे ठेव ना तुझी चॉकलेट, इथे ठेव.
आता सगळं टेंट मध्येच का ग नानू? पिंक पाहिजे होता का पण?
मी जंगल थीम वाला मागवला, तिला जंगल जास्ती आवडलं तर.
हा.
सो मी आता आली हळदी कुंकावरनं, त्यानंतर थोडंसं बसलो, गप्पा गोष्टी झाल्या आणि आला रोशन खाली घेऊन गेलेला आहे खेळायला गार्डनमध्ये. तेवढ्या वेळात म्हटलं स्वयंपाक आवरते आणि म्हटलं स्वयंपाक आवरताना तुमच्याशी बोलते सुद्धा. आणि प्रॉब्लेम कशी झाली आहे माहिती आहे का, मला इतक्या गोष्टी एकत्र आल्या आणि मला सुचत नाही मी काय करू. मला हे पण सुचत नव्हतं मी स्वयंपाकाला आता काय बनवू. आणि घरात भाजीचं पण नाही आहे. सॅटर्डे संडे इतका बिझी गेला की मला भाजीचं आणायला सुद्धा वेळ मिळाला नाही. सो आता अंडे होते तर रोशनसाठी अंडा भुर्जी आणि मी काय खाऊ किंवा अनाया काय खाईल, तर अनायाला दूध पोळी देईल आणि मी सुद्धा तूप गुळपोळी असं काहीतरी खाणार आहे, कारण बाहेर जाऊन खायची काही इच्छा नाही, <clears throat> घरातच काहीतरी खाऊ चाललं होतं. सो आता मी पटापट बनवते म्हटलं पोळी आणि अंडा भुर्जी आणि सोबतच तुमच्याशी गप्पा पण मारते. सो काय झालंय ना, घरात इतका पसारा झालेला आहे अनायाच्या खेळण्यांचा, खेळण्यांचा तर आहेच आहे, प्लस तिच्या ज्या वस्तू आहेत जसं म्हणा स्ट्रॉलर, त्यानंतर हाय चेअर, या खूप झाल्या आणि याच्यासाठी अजिबात जागा राहिलेली नाहीये घरात आणि त्याचा काय आता उपयोग पण होत नाही. आणि ड्राय बाल्कनी पण खूप मेसी झालेली आहे. मला ती क्लीन करू करू असं काय होतं ना, मला असं वाटतं की चला आपण जेव्हा केव्हा हे कामं करू ना आपण व्हिडिओ पण शूट करू, पण रोज रोज व्हिडिओ शूट जर केला तर फोनमध्ये जागा राहत नाही किंवा मग ते सगळं काय मॅनेज कसं करायचं, एडिटिंग कधी करायची. आणि आता जाण्यासाठी फक्त दोन दिवस राहिलेले आहे. सो मला पॅकिंग ह्या सगळ्या गोष्टी पण आवरायच्या आहे आणि म्हणून म्हटलं की नाही आता व्हिडिओ नाही झाला तरी चालेल, पण मी पहिले ड्राय बाल्कनी क्लीन करते. सो स्वयंपाक झाल्यावर मला रात्री कितीही जरी वाजले ना तर मी आज ड्राय बाल्कनी क्लीन करणार आहे. कारण काय होतं ना, अनायाला आपण गेम्स जर खेळायला दिले तर ती काय करते, सगळे गेम्स एकत्र करते आणि कुठलाच गेम कुणाचं काय आहे हे दिसतच नाही. मग मला आता प्रत्येक गोष्ट प्रॉपर ती एकेका डब्यामध्ये अरेंज करून ठेवावं लागेल. जोपर्यंत ती स्वतः तेवढी मोठी होत नाही की आपल्या गोष्टी कशा अरेंज करून ठेवायच्या किंवा या गेमची वस्तू याच गेममध्ये ठेवली पाहिजे, तोपर्यंत हे काम माझ्यावरच आहे. आणि तिचे सगळे गेम्स मी ड्राय बाल्कनीमध्ये ठेवत असते. सो तिथे खूप पसारा झाला, कारण बर्थडेच्या वेळी कार्ड घाल, रिटर्न गिफ्टची गडबड आणि खूप साऱ्या गोष्टी होत्या. आणि बॅक टू बॅक माझे शूट्स पण खूप आहे. सो त्याची एडिटिंग, त्याचा काही फीडबॅक येतो की हे असं चेंज करून पाहिजे, ते तसं चेंज करून पाहिजे, आणि बोलण्यामध्ये कॉन्व्हर्सेशनमध्ये पण खूप वेळ चाललेला आहे.
आणि आता जो बर्थडे प्लॅनिंगचा व्हिडिओ होता की मी म्हटलं तुम्हाला मी बर्थडे प्लॅनिंग कशी केली हे शेअर करेल, तो शेअर करायला मला वाटत नाही मला काही वेळ मिळणार आहे, कारण ह्या दाताचं काम उद्या झालं की परवा मला परत एक शूट आहे आणि मग एकच दिवस माझ्याकडे राहतो तो म्हणजे पॅकिंगसाठी आणि अनायाला खायचं प्यायचं काय घेऊन जायचं ह्या सगळ्या गोष्टी मला बघायच्या आहे. सो तो व्हिडिओ ना मी गोव्यावरून आल्यावरच शूट करेल. वाटतो पण का मी शूट करावा की नाही हे पण मला कॉमेंटमधून तुम्हीच सांगा. जर तुम्हाला तो हवा असेल की हा मी बर्थडे प्लॅनिंग कसं केलं किंवा कुठल्या गोष्टी मला कितीला पडल्या, मला बजेट किती लागला किंवा मी कुठल्या गोष्टी कुठनं ऑर्डर केल्या किंवा कुठल्या गोष्टी घेणं इम्पॉर्टंट आहे कुठल्या नाही आहे. कारण मला बऱ्याच कमेंट्स पण आल्या होत्या की असा जर शॉर्टकटमध्ये बर्थडे करायचा असेल तर त्याला बजेट किती लागतो किंवा तुम्ही सगळं कसं प्लॅन केलं होतं. तर तो व्हिडिओ तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असेल तर मी शूट करेल, पण सध्या तरी मला वाटत नाही तो माझ्याकडनं होणार आहे. जे होतं ॲटलिस्ट फोनमध्ये ते मी रोज संपवण्याचा प्रयत्न करते, एडिटिंग करून तुमच्यापर्यंत घेऊन येते असा प्रयत्न चाललाय माझा. पण तरी भरपूर साऱ्या गोष्टी पेंडिंग आहेत. आणि हा पण मला व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचा होता की घरात पसारा किती दिसतोय सध्या आणि मी किती सारे गेम्स यासाठी घेतलेले आहेत आणि ते प्रॉपरली अरेंज करून ठेवायचे, ड्राय बाल्कनी अरेंज करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचे जे मागच्या वस्तू आहे म्हणजे हाय चेअर म्हणा किंवा तिचं स्ट्रॉलर वगैरे ते सगळं बाहेर पडलंय, तिची ट्रायसिकल आहे आणि आता ही स्कूटर प्लस तिची सायकल, इतक्या गोष्टी ठेवायच्या कुठे हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. तर ज्यांची गरज नाहीये ना ते मी विकायला काढणार आहे, ते कोणी किती तेही घे असं झालंय माझं. फक्त कुठे विकायचं हेच मला कळत नाहीये. तर माझी एक फ्रेंड आहे, तिने मला ना व्हॉट्सअप ग्रुप दिला होता की पुण्यातलं पुण्यातल्या पुण्यात लोक इथेच विकतात म्हणजे लहान मुलांच्या गोष्टी, आता काम पडणार नाहीये पुढे आणि घरात खूप गर्दी होत आहे, अशा गोष्टी मी आता पहिले विकायला काढणार आहे. पण ती पण ना हेक्टिक प्रोसेस आहे, म्हणजे ऍक्च्युली मग लोकांचे मेसेजेस येतील मग त्याला रिप्लाय करा आणि एवढा वेळच नाहीये खरं सांगते. म्हणजे असं वाटतं की व्लॉगिंग करणं किती सोपं आहे ना, काय रोज जे करतो ते आपल्याला दाखवायचंय, पण असं नाहीये, त्याच्या मागे खूप साऱ्या गोष्टी असतात आणि ते सगळं आता मॅनेज करणं कसं आहे ते चाललेलं आहे. अनाया आलेली दिसते मला, भुर्जी झाली आहे माझी, आता पोळ्या व्हायच्या आहे, पटापट पोळ्या टाकते, जेवण करून घेतो आणि माझी ड्राय बाल्कनी मी क्लीन करते.